नमस्कार, तर मी आता गाणे म्हणत आहे. तर आता दसरा सुरू झाला आहे. तर आता मी दसऱ्यापासून दिपावळी किती दिवस राहते ह्या ह्याच्यावर गाणे म्हणते. आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आव दसऱ्यापासून आई दिवाळी महिना, उगव येऊनी जाईना, उग येऊनी जाईना. हाय की दिवाळी महिना, एवढा राजस बंधू माझा, उगव येऊनी जाईना, उग येऊनी जाईना. आव दसऱ्यापासूनी हाय की दिवाळी सरोज, वाटव बघते नित रोज, वाट बघते नित रोज. हाय की दिवाळी विसरोज, बंधू माझ्यावर राजसाची वाटव बघते नित रोज, वाट बघते नेत रोज. आव दसऱ्यापासून हाय की दिवाळी हिंग तिंग, सखाव तांगेला देतो रंग, सखा तांगेला देतो रंग. ऐव दिवाळी हिंग तिंग, एवढा राजस बंधू माझा, सखाव तांगेला देतो रंग, सखा तांगेला देतो रंग. आव दिवावळीचा दिवा, मला भागीवयेचा झाला, मामा व शेजारी भाचा नाला, मामा शेजारी भाचा नाला. मला भागीवयेचा झाला, एवढा राजस माझा बाळ, मामा व शेजारी भाचा नाला, मामा शेजारी भाचा नाला. धन्यवाद.